Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नाशिकची कन्या तन्वी देवरे हिने पोहण्याचे जगातील सर्वात मोठे आव्हान स्वीकारून देशाचे नाव लौकिक केले. पाहूया महाराष्ट्र टुडे मराठीवर एक विशेष रिपोर्ट. तन्वी देवरेंची मोठी कामगिरी, जगातील सर्वात कठीण पोहण्याचे हे आव्हान केले पूर्ण. नाशिकची तन्वी चव्हाण देवरे हिने जगातील सर्वात कठीण पोहण्याचे आव्हान पूर्ण केले आहे. इंग्लिश चॅनल पार करणे, डोवर, UK, France, 17 तास 42 मिनिटात 42 किलोमीटर. जुळ्या मुलांची आई म्हणून ही अविश्वसनीय कामगिरी करणारी ती भारतातील एकमेव आई म्हणून उभी आहे. नाशिकमध्ये 2 वर्षांच्या अथक प्रशिक्षणानंतर दिवसाचे 8 ते 10 तास समर्पित करून तन्वीने विविध हवामान परिस्थितीत स्वतःची चाचणी घेण्यासाठी संपूर्ण भारत प्रवास केला. 29 जून रोजी तिने तिचे प्रशिक्षक श्रीकांत विश्वनाथन, युकेमधील क्रू मेंबर रेजिनाल्ड यांच्यासह डोव्हर, युके येथून सकाळी 8 वाजता भारतीय वेळेनुसार पोहण्यास सुरुवात केली. वायकिंग प्रिन्सेस 2 मधील संघांच्या पाठिंब्यावर ती पहाटे 2 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास अंतिम रेषेवर पोहोचली. दुसऱ्या दिवशी सकाळी जवळपास 17 तास 42 मिनिटांनी वेगवेगळ्या जेलीफिशचे घर असलेल्या इंग्लिश चॅनलने तिची क्षमता तपासली. तिने असंख्य जेलीफिशच्या डंकांचा सामना केला आणि 16 अंशांच्या थंडगार पाण्याचा सामना केला. तरीही तन्वीचा निर्धार कधीच डगमगला नाही. जोरदार समुद्रांच्या भरती आणि प्रवाहांनी तिला जवळपास 3 तास अडकवले, परंतु बचाव बोट आणि टीमच्या आनंदाने तिने धीर धरला. शेवटच्या तासांमध्ये तिने सहकारी स्पर्धक हवामानाच्या तीव्र परिस्थितीमुळे माघारी फिरले. तन्वीचा संकल्प आणखी मजबूत झाला. प्रचंड आव्हाने असतानाही तिने अतूट उत्साहाने पोहणे पूर्ण केले. तिला कॅप ब्लॅक नेस येथे पोहणे पूर्ण करायचे असले तरी डोव्हरपासून 32 किलोमीटरचा मार्ग, भरती, ओहोटी आणि जोरदार प्रवाह यामुळे तिला विसांट येथे फ्रेंच किनाऱ्यावर पोहण्यासाठी 10 किलोमीटरच्या जादा मार्ग स्वीकारावा लागला. एकूण 42 किलोमीटर अंतर कोणत्याही ब्रेकशिवाय. आम्हाला तिचा खूप अभिमान आहे. तिचा हा प्रवास धैर्य, समर्पण आणि कधीही हार न मानण्याच्या विलक्षण शक्तीचा दाखला आहे. इंग्लिश चॅनलचे जलतरणाचे सर्वात कठीण आव्हान जिंकून तन्वीने मिळवले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, UK, France.
29 जूनला मी पहाटे 3:30 वाजता डोवरच्या म्हणजे इंग्लंडच्या शोरवरून मी माझे इंग्लिश चॅनलची जर्नी सुरू केली. टोटल डिस्टन्स स्विमिंगचं 34 किलोमीटर्स आहे. म्हणून मी पाण्याचं तापमान 16 डिग्री होतं. रात्री पहाटे 3:30 वाजता, म्हणजे इंग्लंडच्या पहाटे 3:30 वाजता मी सुरू केलं पोहायला. माझ्यासोबत बोट होती, माझी बोट, माझा क्रू होता. तर क्रूमध्ये माझे पप्पा, माझा नवरा, माझे कोच आणि 2 पायलट. पायलट खूप एक्सपिरियन्स्ड होते माझे. आणि आम्ही अशी जर्नी सुरू केली आणि सुरुवातीचे 7 ते 8 तास हे खूप छान गेले. माझा स्पीडही चांगला होता. त्या दरम्यान जेलीफिशेस खूप चावले मला. म्हणजे जेलीफिशेसचं एकदम एक क्षणी मला 3-4 जेलीफिशेस चावून जायचे. आणि पण त्याच्यावर मी ओव्हरकम केलं. आणि 10 तासानंतर मला फ्रेंच शोर दिसायला लागलं, म्हणजे फ्रान्सची जी बॉर्डर आहे ती दिसायला लागली. म्हणून माझा आनंद खूप वाढला की आता मला लवकरात लवकर मी पोचेल. आणि अंदाजाप्रमाणे मी 15 तासाचं टार्गेट होतं माझं की 15 तासात मी फ्रान्सपर्यंत पोचायला पाहिजे. पण असं म्हटलं जातं की इंग्लिश चॅनल हे शेवटचा जो 30% जे आहे ते मेन इंग्लिश चॅनल आहे. तेव्हापासून तुमची ॲक्च्युली परीक्षा सुरू होते. आणि ती परीक्षाला याच्यासाठी म्हणता कारण की आपण विंड डिरेक्शन चेंज होते, म्हणजे अपोजिट असतो. पाण्याचा प्रभाव आपल्याला मागे खेचत असतं आणि आपण टुवर्ड्स शोर जात असतो. अशा प्रकारेने मी एका पॉईंटला आली आणि त्याला ड्रिफ्ट म्हणतात, म्हणजे ड्रिफ्ट होत होती माझी बोट आणि मी पण. तर मी एका ठिकाणी 3 तास स्विमिंग करत होती. तर हे खूप क्रिटिकल स्पॅन होता की मी पुढे जात नव्हती. पण जो माझा क्रू होता हे खूप सपोर्टिव्ह होते, म्हणून त्यांनी मला नेहमी सांगत गेले की अगं आता शोर जवळच आहे, जवळच आहे. म्हणून माझा हौसला एकदम बुलंद होता आणि मला ते जाणवलं नाही. पण मी पोचत नव्हती म्हणून मला वाटत होतं, म्हणजे माझ्या मनात भरपूर प्रश्न होते की मी पोचत का नाही. म्हणजे मला दिसत होतं समोर की कोस्ट आहे पण मी पोचत नाही आहे. या दरम्यान मला राईट हँडला माझा पेन एक्स्ट्रीम लेवलवर सुरू झाला, म्हणून मी पेन किलर्स घेतल्या, कारण की मला एनी how मला कंप्लीट करायचं होतं. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये ऑलरेडी 16 तास झाले होते आणि फायनली 3 तासानंतर वेव्स बदलल्या, म्हणजे विंड डिरेक्शन बदलली आणि मग आम्ही सेफ झोनमध्ये आलो. म्हणजे तो जो असतो तो सेपरेशन झोन असतो. That is the most critical time of any English Channel. आणि मग आम्ही शेवटचा 1 तास मग शोर दिसायला लागला, सनसेट होत होता, खूप सुंदर बीच शोर दिसत होता आणि मग मी एक तासात शेवटी इंग्लिश चॅनल कंप्लीट केलं. असं करून मला 17 तास 42 मिनिट्स लागले कंप्लीट करायला. आणि माझा सगळ्यात मोस्ट मेमोरेबल मुमेंट हा होता की जेव्हा मी फ्रेंच शोरला पोचली तर कंप्लीट अंधार होता, पण तिकडची लोकं होती काही, ते माझं शूटिंग आणि व्हिडिओ काढत होते आणि ते इतकं एन्करेज करत होते की माझा पूर्ण थकवा तिथेच गेला. Come on, come on, oh she is an Indian, you have done it, welcome to France. म्हणजे एका देशातून मी निघाली आणि पोहत पोहत दुसऱ्या देशात पोचली, याचा आनंद खूपच सुंदर होता. आणि माझ्यावर मी सगळ्यांना thank you आहे. सगळ्यांचे ब्लेसिंग, सगळ्यांचे आशीर्वाद मला कामी आले आहेत आणि thank you so much.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.